परमशांती. परमशांतीच्या या प्रवासात आपलं स्वागत आहे. आपल्या अंतर्गत असलेली सर्वोच्च शांती. आज आपण पाहणार आहोत की आपल्या विचारांनी आपली वास्तविकता कशी आकार घेतली जाते आणि आपण खोल अंतर्गत शांतता कशी अनुभवू शकतो. परमशांती ही साधारण शांतते पलीकडे आहे. ही फक्त गोंधळाचा अभाव नाही, तर आपल्या आतल्या असीम शांततेची उपस्थिती आहे. आपल्या प्रत्येक विचाराचा आपल्या मनावर, भावनांवर आणि जीवनातील अनुभवांवर प्रभाव पडतो. आपलं मन सुपीक मातीसारखं आहे. सकारात्मक विचार आनंद, स्पष्टता आणि प्रेमात वाढतात, तर नकारात्मक विचार तणाव, भीती आणि अशांतता निर्माण करतात. आपले विचार मूल्यांकन न करता पाहिल्याने परमशांती आपोआप प्रकट होते. मनात हळूवारपणे पुन्हा पुन्हा म्हणा, मी शांत आहे, मी स्थिर आहे, मी मुक्त आहे, मी सर्व ताण सोडते आणि शांती स्वीकारते. प्रत्येक श्वासासह परमशांती माझ्या आत वाहते. आपले विचार लक्षात घ्या, त्यांना आकाशातील ढगासारखं येऊ द्या आणि जाऊ द्या. त्यांचा पाठलाग करण्याची किंवा विरोध करण्याची गरज नाही. विचारांच्या दरम्यानच्या जागेत आपली अनंत शांती, आपली परमशांती आहे.
डोळे मिटा आणि आपल्या हृदयात एक शांत प्रकाशाची कल्पना करा. प्रत्येक श्वास घेताना शांती आत येत असल्याचा अनुभव करा. प्रत्येक श्वास सोडताना चिंता, भीती आणि नकारात्मकता बाहेर सोडा. हा प्रकाश आपली शाश्वत परमशांती आहे. जेव्हा आपण परमशांती आपल्या आत धरतो, तेव्हा जीवन सहजतेने वाहतं. आपण प्रतिक्रिया देता, आपण क्षमा करता, आपण स्पष्टतेने वागता. शांती ही शोधायची गोष्ट नाही, ती म्हणजे आपणच आहात. मनात हळूवारपणे पुन्हा पुन्हा म्हणा, मी परमशांती आहे, मी अनंत शांती आहे. मी विचारांच्या पलीकडे, गोंधळाच्या पलीकडे आहे आणि या क्षणात पूर्णपणे उपस्थित आहे. जर तुम्हाला ही यात्रा आवडली असेल तर या व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा, जेणेकरून परमशांती सर्वांपर्यंत पोहोचू शकेल. परमशांती, परमशांती, परमशांती.
बेहद की परम शांति सोचो, बोलो परम शांति मिल जाएगी। बेहद की परम शांति सोचो, बोलो परम शांति मिल जाएगी।